तर मंडळी, आपल्या Marathi Yalgaar या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज ठाकरे समोर अजित पवारांचं पहिलंच भाषण, मनसे प्रमुखांना काय म्हणाले दादा, तर बघूया या व्हिडिओमध्ये.
माझी आपल्याला विनंती आहे की आता सध्या विरोधकांना कुठला विकासाचा मुद्दा राहिला नाही. यावेळेसच्या निवडणुकीमध्ये सातत्याने आम्ही महायुतीच्या वतीनं विकासाच्या बद्दल बोलतोय, परंतु विरोधक त्याला फाटा देतात आणि नको ते भाषण करण्याचा केविलवाना प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. एक त्रयस्थ नागरिक म्हणून आपण जर त्यांच्याकडे बघितलं तर काय त्यांची भाषणं आहेत, काय त्यांचे त्याच्यामध्ये शब्द वापरतात. अरे, आपल्या महाराष्ट्राला सुसंस्कृत महाराष्ट्र म्हणून ओळखलं जातं. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी ज्यावेळेस मंगल कलश आणला तेव्हा मंगल कलश संयुक्त महाराष्ट्राचा आणला असताना सुसंस्कृत महाराष्ट्र कसा असला पाहिजे, तो कसा पुढे गेला पाहिजे, सर्व जाती धर्माच्या लोकांना कसा न्याय देता आला पाहिजे, ज्या पद्धतीनं हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना 18 पगड जाती 12 बलुतेदारांना बरोबर घेऊन महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, त्याच रस्त्याने आपल्याला सगळ्यांना पुढे जायचंय. आणि मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आम्ही महायुतीच्या सरकारमधले सगळे घटक पक्ष असू किंवा देशाचे पंतप्रधान असतील, ह्या सगळ्यांची भूमिका तीच आहे. त्या भूमिकेचं समर्थन आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आता आठवले साहेबांनी बोलत असताना सांगितलं की असा काहीतरी मुद्दा काढायचा आणि त्याच्यातनं एखाद्या समाजाला काहीतरी त्यांच्यामध्ये संभ्रमावस्था निर्माण करायची. 10 वर्षामध्ये देशाच्या पंतप्रधानांनी कधी उलट संविधान दिन साजरा करायला सुरुवात केली आणि अशा पद्धतीनं त्यांनी साजरा करत असताना संविधान बदलण्याची भाषा हे सगळेजण करतायत, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि ते पवित्र काम तुमच्या प्रत्येकाच्या मतामध्ये आपण 20 तारखेला सकाळी 7 वाजता जाऊन जर मतदान केलं तर यांना जशास तसं उत्तर आपल्याला देता येईल आणि विरोधकांना विरोधकांची जागा त्या ठिकाणी दाखवता येईल.
लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी महायुतीची प्रचारसभा मुंबईच्या ऐतिहासिक शिवाजी पार्क मैदानात होत आहे. राज ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पहिल्यांदाच जाहीर सभेत एकत्र येत आहेत. या सभेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवारही उपस्थितीत आहेत. शिवाजी पार्कच्या मैदानातून अजित पवारांनी भाषण करत विरोधकांवर निशाणा साधला आहे. अजित पवार आणि राज ठाकरेही पहिल्यांदाच एकाच व्यासपीठावर आले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस, मनसेचे प्रमुख राज ठाकरे, सर्व उमेदवार, भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना, मनसे आणि RPI सर्व पदाधिकारी आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्याचा संकल्प करायचा आहे. 12 बलुतेदारांना घेऊन शिवाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. 10 वर्षामध्ये पंतप्रधान मोदींनी पहिल्यांदाच संविधान दिवस साजरा केला आहे, पण विरोधक संविधानावरून टीका करत आहेत. पण तुम्ही सगळ्यांनी 20 तारखेला मतदान करून महायुतीला जिंकून द्या, त्यातूनच त्यांना हे उत्तर मिळालं आहे, असं आवाहन अजित पवारांनी केलं आहे. की यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.